जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय पुनर्निर्माण योजनेअंतर्गत शहरातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी पिंपरी चिंचवड महापालिकेनं दोन हजार आठ मध्ये gharkul योजना मांडली. या योजनेसाठी पंधरा हजार जण पात्र ठरले. दोन हजार अकरा मध्ये पूर्ण होणाऱ्या या योजनेचं काम आता रखडलंय.
जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय पुनर्निर्माण योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकांना gharkul योजनेचं स्वप्न दाखवण्यात आलं. त्याच्यासाठी कामानं वेग घेतला. दोन हजार आठ साली जवळजवळ साडेतेरा हजार घरं बांधली जाणार असं एक आश्वासन दिलं गेलं आणि आजची परिस्थिती अशी आहे की इथे बिल्डिंग अजून तयार होत आहेत. दोन हजार अकरा साली घराचा ताबा मिळणार होता, पण अजून एकही बिल्डिंग पूर्ण झालेली नाहीये. मग नक्की निधीचं झालं काय? का निधी रखडला कुठे?
केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते gharkul योजनेचं भूमिपूजन झालं. त्यानंतर काम सुरू झालं, पण संथ गतीनं. मध्यंतरीच्या काळात तर कामच सुरू नव्हतं. आजही पहिली स्लॅब उभारल्यानंतर त्यावरचं काम रखडलंच आहे. दीड लाखात घर यामुळे अनेकांनी आपल्या घरच्या वस्तू गहाण ठेवून पैसे उसने आणून यात सहभागी झाले. पण आता घरासाठी चार लाख रुपये खर्च करावे लागतील असं सांगितलं जात आहे. या गोरगरिबांच्या घराच्या स्वप्नांचा त्यामुळे चुराडा तर होणार नाही ना, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
त्यांनी आम्हाला दीड लाखात कबूल केलं होतं ना, त्यांनी दीड लाखातच दिलं पाहिजे आम्हाला. आम्ही काय त्यांच्या मागायला नव्हतो गेलो की आम्हाला दीड लाखात तुम्ही घर द्या. त्यांनी स्वतःहून आम्हाला बोलवून स्वतःहून फॉर्म भरायला लावले आमच्या संघटनेत येऊन येऊन आणि त्यांनी आता ते आमची फसवणूक करतात. आता म्हणतात की आम्ही ते दीड लाखात देऊ शकत नाही.
आणि ज्यावेळेस gharkul योजना जाहीर केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तीन वर्षात आम्ही gharkul योजना पूर्ण करू. असे त्या तीन वर्षात त्यांनी जर gharkul योजना जर पूर्ण केली असती तर दीड ला दीड लाखाची gharkul योजना चार ला लाखापर्यंत त्यांचं दाखवण्याचं काही स्वप्न झालंच नसतं.
प्रत्येकी चारशे पासष्ट स्क्वेअर फुटाची सुमारे साडे तेरा हजार घरं बांधली जाणार आहेत. त्यात पहिल्या टप्प्यातल्या सहा हजार घरांचं बांधकाम रखडलंय, तर पुढच्या टप्प्याचं काय करायचं?
इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना घराचं स्वप्न दाखवून प्रशासनाने या ठिकाणी कष्टकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केली असं मला वाटतंय. दीड लाखामध्ये ठरल्याप्रमाणे ही घराची योजना पूर्ण झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
राज्य सरकारकडून अजून निधी आला नसल्याचं महापालिका आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
जो स्टेट गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये हिस्सा होता तीस टक्के हिस्सा, त्याच्यासाठी पाठपुरावा आमचा चालू आहे. तो पाठ अजून पैसे मिळालेले नाही आहे, तर आता पालिकाकडून आपण पैसे टाकतोय. स्टेट गव्हर्नमेंटचा हिस्सा मिळाल्यानंतर आणि दुसरा जो एस्केलेशन आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण पाठपुरावा स्टेट गव्हर्नमेंटकडे करतोय, त्याच्यानंतर फायनल डिसिजन होईल.
जे एन एन यू आर एमच्या योजनेत केंद्र सरकारचा वाटा आहे पन्नास टक्क्यांचा, तर राज्य सरकारचा आणि महापालिका अनुक्रमे तीस आणि वीस टक्क्यांचा भार उचलते. रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी सध्या महापालिकाच अतिरिक्त निधी देत असते, तरी राज्य सरकारचा प्रलंबित निधी कधी मिळणार याचं उत्तर कोणाकडेच नाही.
एकूण साडेचारशे कोटी रुपयांचा हा गृहप्रकल्प होता. त्यातला बराचसा हिस्सा केंद्र सरकार आणि महानगरपालिकेने दिलेला आहे आणि राज्य सरकारच्या हिस्स्याची वाट बघत हे काम बराच वेळ रखडलं. त्याच्यानंतर आता संथगतीने काम पुढे होत आहे, पण आजही आज मितीला तरी हा प्रकल्प नक्की पूर्ण कधी होणार याची डेडलाईन मात्र कोणालाच माहीत नाही. अवघ्या पाच हजार रुपये महिन्याला मिळणाऱ्या कष्टकऱ्यांना, गरीब लाभार्थ्यांना हा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे. मात्र तरीही त्यांच्याकडनंच अडीच लाख रुपये एक्स्ट्रा घेणारं राज्य सरकार स्वतःचा हिस्सा याच्यामध्ये कधी घालणार हा खरा प्रश्न आहे. कॅमेरामन विलास पाटीलसह सुनीत भावे, saam Marathi, पुणे.